गौण खनिज उत्खनन व वाहतुकीवर स्थायी निगराणी पथकाची करडी नजर. राजुरा तालुक्याअंतर्गत अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक यावर आळा घालण्यासाठी तालुका स्तरावर दिवसा व रात्रपाळीसाठी स्थायी निगराणी पथक गठीत करण्यात आले आहे. तसेच स्थायी निगराणी पथकाविषयीची माहिती राजुरा व विरूर स्टेशन पोलीस यांनाही वेळोवेळी पाठवण्यात येते. या निगराणी पथकाने केलेल्या कारवाईनुसार अवैध गौण खनिज प्रकरणात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम अठ्ठेचाळीस सात व अठ्ठेचाळीस आठ अन्वये दंडात्मक कारवाई करण्यात आली. यामध्ये सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात तब्बल पंचेचाळीस वाहने जप्त करण्यात आली. तसेच तेहतीस लाख बारा हजार एकशे साठ रुपये दंडात्मक वसुली शासनाच्या तिजोरीत जमा करण्यात आली, तर नऊ प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षात आतापर्यंत चौवेचाळीस वाहने जप्त करण्यात आली असून सदतीस लाख अडतीस हजारांची दंडात्मक वसुली करण्यात आली व अकरा प्रकरणात गुन्हे दाखल केले. महसूल विभागामार्फत जप्त केलेल्या वाळू साठ्यातून घरकुल लाभार्थ्यांना सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चौवेचाळीस ब्रास रेती साठा एकशे सतरा घरकुल लाभार्थ्यांना, तर सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये आठ एप्रिल दोन हजार पंचवीसच्या तरतुदीनुसार नदी नाले व अवैध गौण खनिज उत्खननात जप्त केलेल्या रेतीसाठ्यातून एकूण दोनशे छत्तीस घरकुल लाभार्थ्यांना पाचशे अठ्ठ्याहत्तर ब्रास रेती मोफत वाटप करण्यात आली. एकतीस ऑक्टोबरला महसूल विभागाच्या झालेल्या बैठकीत तालुक्यात सात रेती घाट निश्चित करण्यात आले आहे, ज्यामध्ये मौजा माथरा, धोपटाळा, गौरी, राजुरा, विहीरगाव, नलफडी व खांबाळा येथील अंदाजित एकूण रेतीसाठा पाच हजार आठशे चार ब्रास घरकुल पात्र लाभार्थ्यांना या घाटावरील रेती विनामूल्य देण्याबाबत नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार ग्रामसेवक व ग्राम महसूल अधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहे.